हजरत सादिक शाह वली रहमतुल्ला अल्लै दर्गाह यांचा ऊर्स संदल शरीफ उत्साहात साजरा. सावदा प्रतिनिधी अझहर खान. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा येथे चांदणी चौक परिसरात असलेल्या सरकार हजरत सादिक शाह वली रहमतुल्ला अल्लै यांचे उर्स संदल शरीफ अनेक वर्षापासून कार्यक्रम आयोजित जायचे. मात्र 4 वर्षांपूर्वी बुधवारा मुस्लिम पंच ट्रस्टचा कारभार तरुण मंडळी यांनी हाती घेतल्यानंतर धार्मिक रीतिरिवाज अनुसार सदरील दर्गाची सनद बुऱ्हाणपूर येथील तरीकत हजरत सय्यद अबुबकर मिया कादरी यांच्या माध्यमातून सदर संदल शरीफची निश्चित तारीख समोर आली असता सन 2024 मध्ये इस्लामी वर्षाच्या 12 मोहर्रम शरीफ रोजी सदर दर्गाहच्या नावाने मोफत लंगर प्रसाद संदलचा कार्यक्रम घेण्यात आला व याच पद्धतीने सन 2025च्या इस्लामी वर्षाच्या मोहर्रम महिन्याची उर्दू तारीख 12 मोहर्रम शरीफला डीजे ढोल मुक्त मिरवणूक शहरातून काढण्यात येणार असून 11 मोहर्रम शरीफला सदर दर्गाहच्या नावाने मोफत जेवण लंगर याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसादाचा लाभ जवळपास 4000 भक्तांनी घेतला आहे.
सावदा शहरातील प्रसिद्ध हजरत सादिक शाह वली रहमतुल्ला अल्लै दर्गाह येथे नुकतेच भव्य सजावट आणि आकर्षक प्रकाशयोजना करण्यात आली. दर्गाह परिसरात रंगीबेरंगी फुलांचे डेकोरेशन, सुंदर लाइटिंग आणि उत्तम सजावटीने परिसर नटला होता. या नयनरम्य वातावरणात शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.